मला वाटलं जेवणार नसेल मम्मी कडून.
हो, मम्मीकडे मी कधी जेवते.
मला असं वाट
आपण मगाशी बोलत होतो माझ्याकडे जायचं रिझन, तर आशू तो माझा हजबंड आहे, ड्रमर आहे, तर इंटरनॅशनली टूरवरती जात असतो. तर इंटरनॅशनल टूरवर जातो तर त्याच्याकडे हे सगळे सेट आहे, ॲक्शन कॅमेरा आहे, प्लस बॅटरीचे सगळं सेटअप आहे पूर्ण त्याच्याकडे.
काय
बट त्यांनी सध्या काही जास्त यूज
आजच झालं
ही नको लावूस पाहिजे.
करत नाही, यूज करायसाठी त्यांनी शेअर केलं आहे.
हे बघ, आता हे दाखवलं ना, आता ही तिथून call
तर I am really thankful to him because हे ॲक्च्युअलमध्ये फार काम येणार आहे.
कोण?
जास्त करून आपण आता बीच बीचवरती जाणार आहे, भाव्याला घेऊन
जिजू जिजू
थांब आता, थांब थांब.
फिरायला जाणार आहे, तर त्याच्यासाठी रिअलमध्ये तर मी जस्ट एकदा चेकआउट करून घेतो सगळं काय.
पुढे बघ.
डॉगी कसा आहे तो दाखव. हा दाखव, कुठून येतो डॉगी?
तुझे पैसे. आता
अरे आता इकडे
तू
बेबी, आता
बेबी बेबी
कर ना बेबी, तू कर.
बेबी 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 कर
नाही नाही, बेबी घाबरली, आमची
बेबी बेबी ए बेबी, ए
बेबी कर.
बेबी घाबरली.
बेबीला दाखव. अरे अरे
हो,
अरे घाबरते.
घाबरते तू. तो बघ पैसा घेतो.
तू टाक, तू टाक, तू टाक, घे, तू टाक,
तू टाक, तू टाक पैसा.
बाबा तू टाक,
तू टाक.
थांब बाई, बेबीला करू, बेबीला, बेबीला.
थांब ना, थांब ना, बेबीला करू दे ना बाळा.
हा तू ठेव. बेबी बघ, बेबी घाबरते का बघ.
ठेव, असं ठेव, इथे ठेव, इथे ठेव. अरे असं ठेव इथे. अय्यो मी घाबरली.
अरे
पाठ नको का आम्हाला?
त्याची हसते रे.
घे,
काय खाते ते खाऊ दे. हा
खा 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 माझी शोना, तू खा.
केलंय मी.
आणि तिला तिची ना लिमिट नाही माहित आहे माया, ते तिला शिकवायला
खाऊ दे, खाऊ दे. काय खाते
हा, ते कंटिन्यूस खातच राहते.
हवंय. बेबी खाते, बेबी खाते, तू खा.
त्याची नाटकी आहे.
अजून
जुजुक जुजुक दाखव. हा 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 हा, फास्ट फास्ट.
बाय.
हा, जुजुक जुजुक. कसं करतो लायन?
टायगर आहे ना,
मयाची केस काप जरा.
नाही कापायचे, वाढवायचे.
केस कापायचे नाही,
पण तुला किती
वाढवायचे असते.
अशी असं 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 पहिल्याचं कुकी हवंय.
गरम होते आशू, पण आशू त्याला गरम होतंय.
नाही होणार गरम नाही होणार. ऍक्च्युली मला ते आता थंडीचाच टाइम आहे ना थोडासा, म्हणजे नॉर्मली तर गरमी तर अजून गरम होईल, पण त्याच्या अगोदर वाढवायचंय.
हे बघ, हे बघ, स्मोक येत आहे, येत आहे आशू, पण कमी यायला लागलं.
ए थांब ना सोनू, दाखव ना बेबीला.
हा ताट.
मला नाही जमत. माझा चॅनल आहे ना, बघितलं तू? चॅनल वरती मी फक्त अपडेट जेव्हा केलं तेवढं केलं, नंतर नंतर नाही केलं.
सिरियस नाही बोलणार. कंटिन्यू करायचं ना, असं काय नाही एवढं. शॉर्ट्स टाकायला चालू करायचे, वाजवायचं वगैरे.
नाही होत रे, माझ्या मला कंटाळा येतो प्रवासामुळे, वैताग येतो,
नाही, एकदाच एकदाच एडिटिंग करून चालू करायचं ना, मग एकदाच दहा पंधरा व्हिडिओ एडिट करून ठेवायचे, नंतरला अपलोड करायचे.
नाही वेळ भेटत रे.
बोललास तसं बोल, कसं बोललास तू तिला?
तुझं नाव काय आहे बेबीला? तुझं नाव सांग ना. इथे बघून सांगते, इथे.
तिला बोल नाव भावाल.
बेबीचं नाव काय? बेबीचं नाव काय?
काय बेबीचं नाव सांग ना.
भव्या, भव्या, भव्या,
हा <laughs> भव्या बोल, भव्या. हा
भव्या. काय म्हणणार?
या या आता बोल भाव्या.
अरे दाखवत होता. अरे वा,
हे अशी वरती पण करते, चालू हे करते गाडी, तशी पण चालवत होती.
हे काय, हे काय?
ओहो, ढकर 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 ढकर.
हिला कोणाची घातली पॅन्ट?
ये
थांब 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 थांब, हे बघ.
इकडे इकडे इकडे.
अह हा आवाज बघ कसा करतो तो.
टायगर. हे बरोबर, हे दे, हे दे. हा.
वरती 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 असलं नाही नाही.
बघते ना तो अंदाज होता.
हे कुठचा ऍप आहे हा?
हा मनाला सांगतो.
असं करते.
मना मग मना काय?
हा पूजा, हा ऍप कुठचा आहे?
तिला पाठवलंय ना मी.
हा मला हिने काय आजच पाठ पाठ म्हणून काय घ्यायचं हर्षला सगळं माहिती असेल.
याच्यात डाउनलोड कर ना याला. कसलं?
नाही, आता थोडंसं बघावं लागेल, स्टडी करावं लागेल थोडं, व्हिडिओ व्हिडिओ बघावं लागतं.
दो दो
ए माया का नाही याच्यातच
चांगला आहे का? हो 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 उलट उलट आहे.
दो. बेबी कसं बोलते दो?
मी बोललेली याला, मला काय माहिती नाही हर्ष.
ऐ, पाली टोपली. गालावर गालावर गालावर.
हे बघ.
हा माया ग, मला वाटलं
हा नाही ना, आमच्याकडे काय करतो माहिती, ते स्टिक आहे ना, ते चिटकवायचं मध्ये, तर काढतो आणि तोंडात घालतो, म्हणून मी
हा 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 राहू दे राहू दे राहू दे. ती घेऊन ना नंतर
अगं मी त्या दुकानदाराला बोलली होती.
देत नाही.
कसं करते?
छान आहे, छान आहे.
छान दिसते पण छान दिसते.
हो, असं करते.
तिला घरी जाऊन आरशात दाखव पूजा.
ए सांग ना तिला कॅप घाल ना, बोल कॅप घाल.
नाही घालूया.
गुदी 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 गुदी.
काय झाला आणि असं हे हे अशी इथून नावडे आहेत, ते छान वाटेल.
आता बेबीला सांग बेबी बेबी आता तू करा तू करा गुदी गुदी. परत परत परत. अरे
आता लोक म्हणतील तिच्या घरात पण किती पसारा.
बेबीला बाय कर, बेबीला बाय कर, bye कर बेबीला बाय.
ते सांगायला माया. Bye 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 bye.
तोंडाने बोल bye Bye बाय.
प्यारी कर तिला, प्यारी कर.
नको, त्याचा प्यारी जास्तच प्यारी आहे त्याचा. हा हा बाय बोल बेबी. मम्मम कर झोप.
मम्मम करा.
हा बोल मम्मम करून झोप. हा हा बाप्पा. हा पप्पा
हा नाही तर पप्पा ओरडतील.
हा हा हा
ओरड तिला सांग. हा बुवा येईल बोल, बुवा तिला बोल, बुवा येतो.
बुवा आहे तो.
चला.
ए चाललो आम्ही, बाय बाय.
या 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 या.
अरे वा.
मस्त मस्त रे.
ती नाच करतो, तू वाजव तोपर्यंत मी नाचते.
thank you so much Ashu.
तू संडेला गोव्याला ना?
अरे काय thank you.
नाही, त्यांनी खूप मोठी हेल्प होणार आहे.
तू फक्त कर त्याचं तर चालू करून घे फक्त, मला माहिती नाही कसं आहे ते.
नक्की नक्की. हा नाही नाही, मी चेक करतो चेक करतो.
बाय कर काकाला.
ए ए
Bye bye, good night.
फ्लँकीज दे.
Bye bye
Bye बरोबर बोलतो एकदम.
आपल्या लोकांकडनं कुठे काय thank you आणि
त्याचा ते फिक्स वर्ड आहे बाय.
अच्छा,
बाय.
बाय.
भावार्थ भाव्या
<laughs>
भाव्या काय शोधते बाळा?
दोघं पण सेमच
बॉल गेलाय ना खाली.
काय सुनी,
सेमच मंथ मध्ये आहे ना तो पण, सप्टेंबर
एक
नाही नाही
ऑक्टोबर
दोन
नाही नाही, हा
नाही,
ऑक्टोबर
महिने फरक.
ही ऑक्टोबर,
सप्टेंबर आणि ही ऑक्टोबर.
ऑक्टोबर.
हम्म.
चार दिवस पुढे.
आता याला आली आहे झोप.
चार,
पंधरा दिवस, तो पंधरा तारखेचा, ही चार तारखेची.
अगं महिन्याचे चार दिवस पुढे ना मेल्या.
हा हा
म्हणजे चार
वेगळाच आहे.
फक्त ती चार दिवसच मोजते, पाचशे पंधरा दिवस नाही मोजत.
महिन्याचा फरक, चार दिवसाचा फरक, चार दिवसाचा फरक आहे.
अगं सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हटलं ना, हा म्हटलं सप्टेंबरच आहे ना असं.
हा हा
मी म्हटलं नाही चार दिवसाचाच पुढे.
ती नाही ना सोनी, जाऊ दे बोल.
हा घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे.
जस्ट निघालो आणि पूजाला जसं आता इच्छा झाली, आपण आता ऑटो करून निघणारच होतो, तितक्यात पूजाला इच्छा आली आहे की तिला काहीतरी खायचंय बाहेरून.
ऐक ना, ऐक ना, मी काय बोलते, मी काय बोलते, पार्सल पण घेऊया आता घरी एवढं तामझाम
काय काय
घरी एवढं तामझाम बनवण्यापेक्षा काहीतरी पार्सल पण घेऊया का?
नको,
का रे हर्ष?
काहीतरी खाण्यामध्ये काय खायचंय पूजा?
मी म्हटलं शोरमा तर घेणारच घेणारच आहे मी शोरमा, पण लास्ट टाइम त्याने तो पेरी पेरी बनवला होता ना, हर्षल लाईफ तिखट बनवलं होतं, थोडा कमी तिखट बनवायला सांगायचं.
मग इथून खाऊन निघायचंय की घरी जाऊन खायचंय?
खाऊन निघायचं का?
मी घेतला अरेबियनवाला, थोडा स्पायसी बनवायला सांगितलाय. पूजासाठी घेतलाय पेरी पेरीवाला, कारण की तिला लास्ट टाइम जरा स्पायसी होता म्हणून तिला ते जास्त गेला नव्हता, म्हणून तिच्यासाठी नॉर्मल पेरी पेरी घेतला.
खूप छान आहे.
पूजा छान असेल, पण आता इथं कुठं खाते रात्रीचं?
हा,
आता कुठं रात्रीचं खाते?
अरे काय रात्री खाते बघ. एक खाऊन तर बघ.
नको मला गोड नको.
अरे खाऊन तर बघ ना. हे घे.
पूजा नको ना रे बाहेर खायला देऊ तुला.
अरे खाऊ दे हर्ष, तिला भूक लागली, कधीच दिलंय तिला.
तिला द्यायचं सोडून तूच खायला लागली.
चांगलं.
तर लास्ट टाइम जिथून घेतला होता तंदूर शोरमा, त्यांच्याकडूनच जिथून कायला घाबरायला.
ओरडलाय.
पूजा गब्बर असून पण तू पूजा दुसऱ्या दुसऱ्या कुत्र्याला घाबरते.
अरे त्याने माझ्यावर अंग, अरे मी गब्बर त्याला घाबरले नाही मी, त्याने माझ्या अंगावर लगेच तो अंग टाकलं ना, त्याच्यामुळे मी घाबरली.
हा चल बरं, कशाला तरी घाबरली. <laughs> नशीब चिपकले नव्हते, नशीब चिपकले नव्हते.
आता मी आज मी आजकाल असं गब्बरच्यामुळे माझी त्यांच्यापासूनची भीती निघून गेले. उलट असतात त्यांना मी हाय बाय असं करते, बिचाऱ्यांना काय कळतं काय माहित.
हा तो घाबरला असेल तुला कदाचित.
हो
ए आतून चाल ना जरा पूजा, गाड्या येतात तिथून समजत नाही का थोडा आतल्या बाजू,
चालत नाही ना तू आतल्या बाजूने चाल. ती पोरगी माझ्याकडे बघते हर्ष.
आतल्या बाजूनी चाल गपचूप. तर काय माहिती काय हाऊस असते असं रोडच्या ह्या साईडनी चालायला, जसं की एकदम गाडी विडी ठोकली तरी यांना काहीच नाही होणार. आतल्या बाजूनी चालायचं पूजा. तर या टायमाला त्यांनी प्रॉपर मेन्शन करून दिले की पेरी पेरी कोणता आहे आणि अरेबियनवाला कोणता शॉर्मा येते. आता घरी गेल्यावरती ते ओपन करून हो. आता ह्याला वेगळं पण काहीतरी ऑर्डर करायचं बोलतीये.
रिक्षा बघ ना हर्ष.
काय काय काय
मी बिर्याणी खाणार नाही, शोरमा खाऊन मी माझा पोट भरणार आहे.
मग कशाला घेतो आपण?
तुझ्यासाठी हर्ष.
माझ्यासाठी मला नको आहे, मी पण शॉर्मा खाऊन ठीक आहे. मला वाटलं तू पण खाशील म्हणून.
नाही नाही,
मग काहीतरी दुसरं स्नॅक्स टाईप बघू. तसं पण डब्यामध्ये आहे काय काय, थोडेफार स्नॅक्स आहेत पोट भरणे इतके. ते नाव सांग ना ब्रो. रोहन.
<laughs>
रोहन जोगेश्वरीमध्येच भेटला. Thanks.
thank you so much.
खूप व्हिडिओ बघतो तुमचे. अरे thanks thanks. काय झालं?
Bye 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 bye.
Bye bye. झोपेत आले आता. हा चल thanks, बरं वाटलं भेटून. Bye bye. इथे ऍक्च्युली आपण थांबलो होतो ऑटोसाठी, ऑटो काही भेटत नाहीये आणि आता चालतच जावं लागणार आहे इथून घरी. चालत नाही सॉरी, म्हणजे त्या मेन रोडला जाऊन तिथून आपल्याला ऑटो भेटणार आहे. तर होपसो लवकर भेटली पाहिजे, कारण की कधी नाही ते भाव्याला पण आज लवकर झोप यायला लागली. इथून ऍक्च्युली जेवढ्या पण रिक्षा आहेत सगळ्या स्टेशनला येणाऱ्या जाणार आहेत, तर it's difficult. काश मी स्कूटी आणली पाहिजे होती, चालू असते तर नक्कीच आणली असते. एक रिक्षा भेटली आहे आणि
इधर यू टर्न ले लो ना, इधर से भी जा.
हे ना इथून पकडतील उगाच थांबवलं.
मग तिथून जाऊया.
इथून पण आपण जाऊ शकलो असतो, बट इथून ऍक्च्युली थांबवतात ना रे कधी कधी ट्रॅफिक हवालदार असतात. नाईट चार्ज चालू झालंय ट्वेंटी नाईन. ट्रॅव्हलिंगचं स्पॉन्सरशिप पूजा गायकवाड.
हम नाही,
बस बस गेट के यहाँ पे रुको आप. Yes yes yes, thanks thanks thanks. अरे ट्वेंटी नाईनच झाले रे नाईटला आम्हाला, बाप रे.
जरा टॉर्च लाव ना हर्ष. भाव्या लहान होते तेव्हा असं घेणं जरा जमत होतं, आता नाही जमत आहे.
हम्म जसं तो बोलला होता ब्रो आपला शॉर्मावरती की पेरी पेरी आणि अरेबियन दोन्ही पण मेन्शन करून दिलेत.
पेरी पेरी.
येस फ्रेंड्स, इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भाव्या झोपली म्हणून आपल्याला हळू बोलावं लागतंय आणि मी कपडे चेंज करतोय म्हणून मी पूजाकडे ठेवला आहे पी ओ व्ही. तर अं, दुसरी बात की माझा डोळा थोडासा लाल झाला आहे अजूनच, तर मला थोडासा आता आराम करायचा आहे. उद्या भेटू आपण लवकर फ्रेंड्स नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. Thanks a lot Ashu. Very biggest, सगळ्यात मोठी म्हणजे काहीतरी हेल्प ठरणार आहे माझ्यासाठी तरी, because माझे आहेत काही प्लॅन्स आणि ते प्लॅन्स सगळे या गोप्रोमुळे बऱ्यापैकी पूर्ण होणार आहेत आणि होप सो त्याचा रिझल्ट पण आपल्यासाठी बेटरच निघेल.
Thanks a lot Maya.
So I will be always thanks for that. Taste कसं आहे सांग पूजा लवकर.
खाते मी. ए बा, मला एवढा मोठा घास नाही जाणार.
अलग आहे अरेबियनपेक्षा टेस्टी आहे, पण नेक्स्ट टाइम ट्राय करेल.
Bye bye.
आणि मी तीन वरतीच, तू बोललीस तीन वरती म्हणून तीन वरती गेला पूजा.
हवा येते का बघ ना फॅनची.
मग तसं सांग ना, नेहमी दोन वर ठेवतो ना, चार वर केला बस. आज अचानक आजच्या रात्री काय माहिती कसं गरम व्हायला लागलं थोडंफार. आता आम्ही ट्रॅव्हल करून आलोय म्हणून गरम होत आहे का क्लायमेटच थोडंसं गरम पडलंय काय माहीत नाही. पण आज आम्ही नेहमी दोन वरती फॅन ठेवतो तर आज चार वरती आलाय.